गडहिंग्लजच्या केदारी रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि कुंभाराचं काय झालं हे दोन अंकी नाटक सादर झालं. त्याला गडहिंग्लजकरांनी उदंड प्रतिसाद देत नाटकाचा आस्वाद घेतला. गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या कलाकारांनी नाटक अत्यंत प्रभावीपणे सादर करत गडहिंग्लजकरांची मनं जिंकली. गडहिंग्लजच्या केदारी रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि कुंभाराचं काय झालं या नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलं होतं. गडहिंग्लजमधील जनता खुले नाट्यगृहात या नाटकाचा प्रयोग झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा अंजनाताई रेडेकर, उपाध्यक्ष अनिरुद्ध रेडेकर, प्राचार्या शिवानी गवंडे, गडहिंग्लज प्रेस क्लबचे पत्रकार जगदीश पाटील, नाटकाचे लेखक जगदीश पाटील, नाट्य दिग्दर्शक किरणसिंह चव्हाण यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, नटराज पूजन करण्यात आलं. कला अकादमीच्या माध्यमातून बाल कलाकार, स्थानिक कलाकार यांना विविध ठिकाणी कलाक्षेत्रात संधी दिली जाते. वर्धापन दिनानिमित्त नाट्यप्रयोगाचे आयोजन करून आयोजकांनी कला अकादमीच्या कलाकारांना पाठबळ दिल्याची प्रतिक्रिया प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी व्यक्त केली. तर केदारी रेडेकर फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वर्ष नववर्षाला गडहिंग्लजकरांना सांस्कृतिक मेजवानी दिली जात होती. कला अकादमीच्या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून ही परंपरा पुन्हा सुरू झाली आहे, असं श्रीमती अंजना रेडेकर यांनी सांगितलं. त्यानंतर गडहिंग्लज कला अकादमीच्या वीस कलाकारांनी आणि कुंभाराचं काय झालं हे दोन अंकी नाटक अत्यंत प्रभावीपणे सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. संगीत, नेपथ्य, प्रकाश योजना, अभिनय अशा सर्वच पातळीवर नाटक प्रभावी होतं. या नाटकाचं दिग्दर्शन प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केलं होतं. यावेळी केदारी रेडेकर संस्था समूहाचे पदाधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी राजश्री कोल्हे, मयक कुरुंदवाडकर यांच्यासह रसिक उपस्थित होते.